मी प्रशांत गणवट तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो शेतकरी राजा live YouTube चॅनलवरती. आज आपण आलेलो कुळकजाईमध्ये आणि कुळकजाईमध्ये भव्य दिव्य असं ओपनचं मैदान भरलेलं आणि या ओपनच्या मैदानात 6 नंबरचा मानकरी ठरलाय राजा आणि निनामकरांचा सर्जा. सुंदर असा बैल पळतो दोन्ही खांदी आणि आपल्यासोबत मालक आहेत, तर त्यांच्याकडनं संपूर्ण माहिती जाणून घ्या. तर नमस्कार दादा.
नमस्कार.
आपली ओळख करून द्या.
शरद अशोक मदने.
तर काय सांगचाल राजाविषयी, आता कसा पायरा जुळून आला, काय झालं?
राजा पहिल्यापासून महाभारत केसरी, पहिल्यापासून बैल ओपनमध्ये बरेच गाड्या राहिल्या. पायऱ्याचं नियोजन होतं आमचं जीवन ड्रायव्हर सुंदरवर, पण ते 1 तारखेच्या मैदानामुळे त्यांनी सर्जा घेऊन आली आपल्यासाठी. कोळ्याला पळायला नियोजन होतं. पण हां, पण ती नियोजन गावाशेजारी मैदान असल्यामुळं तिथं गाडी पळावली 30 तारखेला.
अच्छा, कोळ्याला पळायचं होतं. आता कोळ्याचं नियोजन म्हणजे सुंदर थांबवलं का?
नाही, थांबवलं आता मी. नियोजन थांबवलं.
मग आता
बैल मागच्या 2 दिवसापूर्वी चौधरवाडीत 3 बाऱ्या बैल पळाला, फायनल राहिला.
3 हा.
त्यामुळे बैलाला अगदी जॅब देत आहे. 4 तारखेला बैल निघणार बाहेर.
4 तारखेला. बरं, आता ह्याचं नियोजन वगैरे का आजचं नियोजन कुणी केलं होतं, कसं
नियोजन मीच नियोजन केलेलं.
कसा पायरा जुळून आला काय?
पायरा म्हणजे त्यांच्या सुंदरला आपण बैल दिला कदमवाडीला, त्याच्यावर नियोजन झालेलं.
हा.
एक मैदान तिथं पळायचं आपण म्हणून, कुठे एक मैदान पळू म्हणलेलं ओपनचं, ह्या मैदानाला बैल आपण मागितला.
अच्छा. अच्छा, आज मागितला.
आज मागितला. पण ते नियोजन बी झालेलं, पण कोळ्यासाठी बैल त्यांनी थांबवला, पण त्यांनी आपल्याला शब्दाला बैल दिला, त्यांनी सर्जा दिला आपल्याला.
दिला. बरं, कशी काय गाडी पळाली, कस काय आज?
गाडी गट सिमी मस्तच गाडी पळाली.
कुठल्या गटात पळाली गाडी, सेमीला कुठल्या होता?
गाडी 48 फेऱ्यात पळाली आणि सिमी चौथ्या सिमीला पळाली.
सेमीला कुठनं पळाला, कसं काय?
7 नंबर तासानं पळालो.
7 नंबर तासानं.
हो, गटाला 3 नंबर तासानं पळालो 48मध्ये.
चालतं, ठीक आहे, धन्यवाद. कट कर.